सप्टेंबरचे पैसे सोडलेत माझ्या मायमाऊलींना, ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे 3000 रुपये परत तुम्हाला पाठवतो. भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला, माझ्या मायमाऊलीला मी तिला ओवाळणी देणार म्हणजे देणार.
1.5 कोटी माझ्या महिला भगिनींनी, बहिणींनी, त्यापैकी आज 33 लाख बहिणींच्या खात्यामध्ये 990 कोटी रुपये आज जमा झालेले आहेत. पूर्णपणे रक्कम त्याच्यामध्ये टाकली. आता उद्याही पैसे जमा होतील. जे पात्र आहेत बहिणी त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये 2 हप्ते इन्स्टॉलमेंट 3000 रुपये जमा होतील. कारण आम्ही जे बोलतो ते करतो.
त्यापासून शासन बाजूला गेलेलं नाही. मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं की आम्ही ती देणार आहोत. परंतु हे सगळं करत असताना मित्रांनो, आपल्याला मी तुम्हाला सांगतो, इथं लाडक्या बहिणी बसल्यात. लाडक्या बहिणींना 45,000 कोटी रुपये वर्षाला त्यांच्या दर महिन्याला 1,500 रुपयाप्रमाणे द्यावे लागतात. किती? 45,000 कोटी. या दिवाळीच्या सणाच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना हे येणारं नवीन वर्ष आपल्याला सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचा, भरभराटीचं जावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देखील देतो. परमेश्वरच्या तशा प्रकारची प्रार्थना देखील करतो. मित्रांनो, हे प्रस्ताव जे पाठवले ते सगळेच्या सगळे मंजूर करून आम्ही पाठवलेले ते ज्याच्या त्याच्या अकाउंटला गेले का? ई-केवायसीच्या बद्दलचा थोडासा प्रश्न आहे. माझ्या लाडक्या बहिणी देखील इथं बसल्यात, त्यांच्याकरता देखील आम्ही मागे योजना आणली, त्याचा काहींनी चेष्टा मस्करी केली, पण त्याच्यात ई-केवायसी फार महत्वाची आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेल्या सर्व मान्यवरांना मला सांगायचंय, बाबांनो, ज्या भागातल्या तुमच्या माझ्या भगिनीची ई-केवायसी झाली नसेल त्यांनी ती ई-केवायसी करण्याच्या करता त्या भगिनीला मदत करावी आणि तिला तिच्या हक्काचे जे काही पैसे आपण महिलाला पाठवतो, संजय गांधी निराधारचे पाठवतो, श्रावणबाळ योजनेचे पाठवतो, माझ्या दिव्यांग बांधवांना आम्ही पैसे पाठवतो, त्या सर्वांचे पैसे वेळच्या वेळी येतात का नाही? कारण मी अर्थमंत्री म्हणून काम करत असताना ह्या गरीब घटकाचे, ह्या ज्यांना खऱ्या अर्थाने त्याची गरज आहे अशा माझ्या सहकाऱ्यांचे पैसे वेळेमध्ये जाणं आणि त्यांच्या संसाराला काही ना काही हातभार लागणं हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे. त्या भावनेतनं मी हे सगळं काम करण्याचा प्रयत्न आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातनं, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळातील आमचे सगळे सहकारी असतील, आम्ही त्या ठिकाणी करतो.